निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या सन 2023-24 सालाकरिताचा सर्वोत्कृष्ट को जनरेशन पॉवर प्लांटचा देश पातळीवरील विशेष पुरस्कार bidri तालुका कागल येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याला जाहीर झाला आहे. या पुरस्काराने कारखान्याच्या शिरपेचात आणखी एका पुरस्काराची भर पडली असून कारखान्याच्या तांत्रिक कार्यक्षमतेवर यशस्वी मोहर उमटली आहे. तसेच सर्वोत्कृष्ट DM plant manager म्हणून कारखान्याचे DM plant manager RB Torse यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. अनंत अडचणींवर मात करून कारखान्याने उभारलेला को-जन प्रकल्प हा सभासद, कर्मचारी व संचालक मंडळाच्या दुर्दम्य इच्छाशक्तीने फलित आहे. या प्रकल्पामुळेच बिद्रीची बॅलन्स शीट स्ट्रॉंग बनली असून राष्ट्रीय पातळीवरील सर्वोत्कृष्ट को जनरेशन पॉवर प्लांटचा विशेष पुरस्कार मिळाल्याने या प्रकल्पाच्या यशस्वीतेवर शिक्कामोर्तब झाले आहे. या पुरस्काराच्या यशात कारखान्याचे सन्माननीय सभासद आणि कर्मचारी वर्ग यांचे मोठे योगदान आहे, असे चेअरमन kppatil यांनी RK न्यूजशी बोलताना म्हणाले. राष्ट्रीय पातळीवरील हा पुरस्कार जाहीर झाल्याने कारखान्याचे अध्यक्ष kppatil, संचालक मंडळ, प्रशासन व्यवस्थापकीय संचालक RD Desai, कार्यकारी संचालक KS Chougale, cogen manager VK Mirji, project manager Mahesh Salgar या सर्वांचे कारखाना कार्यक्षेत्रातून अभिनंदन होत आहे. RK news प्रतिनिधी प्राध्यापक शिवाजी खतकर, आदमापूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.